खुलताबाद तालुक्यातील लोणी ते गंधेश्वर रस्त्यावर 24 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता एका ट्रकमध्ये लोड केलेल्या रोलरसह ट्रक मागे घेत असताना रोलरला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने या रोलर चालकाचा जागीच मृत्यू झाला असून खुलताबाद पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. गंधेश्वर परिसरात माझ्या पतीचा घातपात केला असल्याचा संशय कन्हीराम चव्हाण यांच्या पत्नी वंदना चव्हाण आणि नातेवाईक यांनी व्यक्त केला आहे.
कन्हीराम साहेबराव चव्हाण असे या मृत व्यक्तीचे नाव आहे. कन्हीराम चव्हाण हा मंगळवारी सकाळी 10 वाजता लोणी ते गंधेश्वर या रस्त्याच्या दवाईसाठी ट्रकमध्ये रोलर घेऊन गेले होते. रोलर घेऊन जाणारा ट्रक गंधेश्वर रस्त्यावरील एका विद्युत तारेखालून जात असताना या रोलरला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने या रोलरमध्ये विद्युत उतरून कन्हीराम चव्हाण याचा विजेचा शॉक बसल्याने मृत्यू झाला. कन्हीराम चव्हाण यांचा विद्युत शॉक लागून मृत्यू झालेला नसून गंधेश्वर परिसरात माझ्या पतीचा घातपात केला गेला असल्याचा संशय कन्हीराम चव्हाण यांच्या पत्नी वंदना चव्हाण आणि नातेवाईकांनी व्यक्त केलाय. कन्हीराम चव्हाण यांना खुलताबाद येथील शासकीय रुग्णालयात मंगळवारी दुपारी दाखल केले होते. मात्र नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने त्यांचा मृतदेह घाटी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. कन्हीराम यांच्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी नातेवाईक यांनी केली. जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. मात्र खुलताबाद पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी याबाबतीत सखोल चौकशी करण्यात येईल असं सांगितल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेत अंत्यसंस्कार केलाय. Sayyadlal, MCN news, Bazar Sawangi.